अमरावतीतून एक चक्रावून टाकणारी घटना समोर आली आहे. नांदगाव पेठ हद्दीत शुक्रवारी रात्री 9 वाजताच्या सुमारास गोवंशाच्या हाडांची तस्करी होत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. गोवंश रक्षक समितीच्या सतर्कतेमुळे पोलिसांनी वेळीच कारवाई करत एक गाडी जप्त केली आहे. या गाडीमध्ये तब्बल 1500 किलो हाडं आढळून आली असून त्यांचा पोल्ट्री फीडसाठी वापर होणार होता. अमरावतीच्या नांदगाव पेठ पोलीस स्टेशन हद्दीत शुक्रवारी रात्री ही घटना घडली आहे. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनंतर गोवंश रक्षक समितीच्या सहकार्याने छोटा हत्ती MH 29 BE 1029 या वाहनाची तपासणी करण्यात आली. या वाहनातून तब्बल 1500 किलो गोवंश हाडं आढळून आलीत. वैद्यकीय तपासणीसाठी ही हाडं पाठवण्यात आली आहेत. या व्यतिरिक्त वाहनाचा चालक आणि वाहक यांना अटक न करता शिक्षापत्र देऊन सोडण्यात आले. पोलिसांच्या प्राथमिक चौकशीत हे हाडं कोल्हापुरी गेट परिसरातील एका दुकानातून गोळा करण्यात आल्याचं समोर आलं आहे. ही घटना जनावरांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत गंभीर आहे. अशा बेकायदेशीर प्रकारांना आळा घालण्यासाठी नागरिकांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. पोलिसांनी केलेल्या कारवाईला नागरिकांचा पाठिंबा असला तरी या प्रकरणात सखोल चौकशी होऊन दोषींवर कठोर कारवाई होईल अशी अपेक्षा आहे.